नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता आजपासून राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता आजपासून शंभर टक्के वाढणार राज्यात पावसाचा जोर. मग आजपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर? काय आजपासून आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर आणि शेत शिवारात वाढणार पावसाचा जोर? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता आजपासून राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण आजपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर? काय हा पाऊस आपल्या जिल्ह्यात वाढणार? काय हा पाऊस तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात आणि आपल्या शेत शिवारात सुद्धा बरसणार? या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जो मध्य भारतामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय तो आता दक्षिण दिशेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये जे काही ढग तयार झाले आहेत ते सगळ्या ढगांचा ताफा कुठे येणार? तर आपल्या राज्यामध्ये. यामुळे महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंत पावसाचा जोर वाढणार. खास करून हा पाऊस जर आपण विचार केला तर अतिवृष्टी कुठं कुठं होऊ शकते? तर अतिवृष्टी होणार कोकणामध्ये. कोकणामध्ये कुठं? तर इथं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या सातही जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा सामना या ठिकाणी करावा लागू शकतो.
त्यानंतर आपण जर बघितलं तर राज्यातील कोणत्या भागांना आणखीन जास्त पाऊस त्या ठिकाणी सतावू शकतो, म्हणजे खूप जास्त पाऊस पडू शकतो. तर हा पाऊस पडणार आपण मध्य महाराष्ट्रामध्ये बघितलं तर पुणे आणि सातारा व कोल्हापूर या तीन जिल्ह्यात सर्वाधिक होणार. त्यानंतर आपण विचार केला विदर्भाचा तर विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि त्यासोबत वर्ध्याचा काही भाग आणि यवतमाळचा काही भाग इथं पाऊस अतिरिक्त होण्याची शक्यता आहे. उर्वरित जे काही महाराष्ट्रातील जिल्हे आहेत मग नांदेड, परभणी, हिंगोली आहे. त्यानंतर आपण बघितलं बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, खानदेशामध्ये जळगाव आहे, धुळे, नंदुरबार, वर नाशिकचा पट्टा आहे, खाली नगर आहे. त्यानंतर आपण बघितलं सोलापूर, त्यानंतर सांगली या भागामध्ये पाऊस हा त्या ठिकाणी तुलनेनं कमी होऊ शकतो. पण जिथं हलका होता तिथं मध्यम होईल, जिथं मध्यम होता तिथं जोरदार होईल, जिथं जोरदार तिथं अति जोरदार. म्हणजे आजपासून संपूर्ण राज्यामध्ये पावसाची जी त्या ठिकाणी असणारी गती आहे ती वाढणार आहे. त्यामुळं प शेतातील कामं असतील तर पावसाचा अंदाज घेऊन करावी एवढीच आपणास विनंती. भविष्यात पाऊस हा आपल्या राज्यामध्ये कसा कोसळणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.